आज आपण शेंगदाणा आणि गूळ याचे लाडू बघणार आहोत. जरी पहिल्यांदा बनवत असाल ना तरी एकदम परफेक्ट जमेल, एवढ्या सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलेलं आहे. आणि संक्रांतीला स्पेशली हे आपण करत असतो, तर नक्की करून बघा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला मग पटकन रेसिपी करूया. तर इथे लाडू बनवण्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे. तर shengadanyache ladu बनवण्यासाठी शेंगदाणे लागतीलच आणि मी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहे. तर याच वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे शेवटपर्यंत. तर दोन वाट्या शेंगदाणे घेतले, त्याला निवडून घ्यायचे ने म्हणजे ज्या त्यामधले जे असे खऊट दाणे म्हणतो ना, किंवा त्याला असे थोडेसे कोंब दिसतात किंवा थोडं किडा वगैरे असं, तर ते काढून घ्यायचे. त्यामुळे काय होते की एक जरी दाणा गेला ना तर त्यामुळे पूर्ण लाडू खराब लागतात, कडवटपणा असं लागतो, खऊट दाणे म्हणतो त्याला. तर आता दाणे निवडून झाले की गॅसवर कढई ठेवायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे. तर एक लक्षात ठेवायचं की लो टू मीडियम फ्लेमवरच भाजून घ्या, अगदी मंद आचेवर. त्याने काय होईल की शेंगदाणे चांगले असे भाजले जातील आणि पाच ते सात मिनटं तरी हे चांगले शेंगदाणे भाजून घ्यायचे मंद आचेवर आणि हे छान असे फुटतातसुद्धा आणि मधून असे फुटले जातात हे शेंगदाणे. तर बघू शकता छान दाणे भाजले गेलेले आहे. आता हे एका याच्यामध्ये काढून घ्यायचे कोपरमध्ये. पुन्हा अर्धा मिनिट मी ते भाजून घेतलं. नंतर एका कोपरमध्ये काढून घ्यायचं. आता हे शेंगदाण्याचे छिलके पटापट निघले पाहिजे म्हणून तुम्ही एक वाटी घ्या किंवा माझ्याकडे असा खलबत्त्याचा हा जो गोटा आहे त्याने मी अशा प्रकारे अलगद हळूवार हाताने असं हे करून घेते, म्हणजे त्याचे छिलके वेगळे होतात. आता हे जर स्ट्रिक नसेल आवड आवडले तुम्हाला तर एक कपडा घ्या कॉटनचा, त्यामध्ये शेंगदाणे टाका आणि त्याला पॅक करा आणि एका हाताने ते मुठ्ठी म्हणजे आहे पकडा आणि दुसऱ्या हाताने छान असं रब करा. पटकन शेंगदाण्याचे छिलके निघतात. बघू शकता आता शेंगदाणे मी अशा प्रकारे साफ केलेले आहे. पूर्णपणे साफ करण्याची गरज नाही की म्हणजे पूर्ण याचे छिलके निघाले पाहिजे याची काही गरज नाही, थोडेफार राहिले तर काही फरक पडत नाही. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचे आणि पल्स मोडवर फिरवून घ्यायचे एक ते दोन वेळा, म्हणजे याची आपल्याला खूप बारीक पेस्ट नाही पाहिजे, असं ओबडधोबड असलं तरी चालेल. आता दुसरी जी बॅच राहिलेली आहे तीसुद्धा आपण इथे दळून घेणार आहोत. ही सुद्धा पल्स मोडवर एक ते दोन वेळा फिरवून घ्यायची ऑन ऑफ मोडवर. आणि बघू शकता शेंगदाणे खूप बारीक मी केलेले नाही आहे, थोडेफार असे कण राहिलेले आहे. आता दोन वाटे शेंगदाणे घेतले होते त्यामुळे इथे मी दीड वाटी गूळ घेत आहे. तुम्ही दोन वाट्या गूळसुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर.
आता हे सगळं एकजीव करायचं. गूळ जे आहे मी खूपच असा बारीक करून घेतलेला नाही आहे किंवा किसून घेतलेलं नाही आहे. किसून घेतला तर तुम्हाला जे आहे एकदम सोपं पडेल. तर मी इथे किसून घेतलेलं नाही, फक्त याला थोडंसं जे आहे ओबडधोबड केलेलं आहे. आता पुन्हा त्याला एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं सगळं एकजीव केल्यानंतर. आणि यालासुद्धा पहिले स्टार्टिंगचे जे दोन तीन बॅचेस आहे त्या पल्स मोडवर फिरवायच्या, म्हणजे शेंगदाणे एकदम बारीकसुद्धा होत नाही आणि गूळ म्हणजे एकजीव म्हणजे बारीक होऊन जातो एकसारखा आणि शेंगदाणेही बारीक म्हणजे थोडेफार कण त्याचे राहतात असं जर पल्स मोडवर केलं तर. आणि फक्त मी शेवटची जी बॅच आहे आता हा टाकत आहे मी त्या तो जो आहे तेव्हा दोन ते म्हणजे चांगलं फिरवलं म्हणजे सगळं शेंगदाणे आणि गूळ चांगलं एकजीव झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला खूप बारीक केलेलं आहे मी. आणि जे स्टार्टिंगचं आहे ते बघू शकता तुम्ही, थोडेफार कण आहे शेंगदाण्याचे आणि गूळ चांगला बारीक झालेला आहे. असं जर केलं ना शेंगदाणे जे लाडू खूप छान असे बांधले जातात आणि शेंगदाणे जे आहे थोडेफार त्याचे कण जे आहे लाडवावर दिसतात जर असं केलं तर, आणि बाइंडिंगसुद्धा छान येते. तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल की शेंगदाण्याचे लाडू बांधल्या जातील का, थोडेफार जरी त्याचे कण आहे तर, तर तुम्हाला असं शंका वाटत असेल तर तुम्ही इथे पुन्हा एकदा मिक्सरला घेऊन त्याला बारीक करू शकता. पण मी इथे दीड वाटी गूळ वापरलेला आहे, तुम्ही दोन वाट्या गूळ वापरला तर हे गूळ म्हणजे जे आहे चांगल्या प्रकारेच बांधल्या जातील. तर मी इथे दीडच वाटी गूळ टाकला तरी बघू शकता लाडू एकदम फटाफट बांधल्या जात आहे. मला लाडू बांधायलाही त्रास गेलेला नाही आणि अगदी जेवढा पाहिजे तेवढं हातावर मिश्रण घ्यायचं आणि अशा अलगद हळूवार हाताने पटापट बांधून घ्यायचे जर तुम्हाला अशा प्रकारे बांधता येत असेल तर. बघू शकता लाडू एकदम परफेक्ट रेडी आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बांधता का मला कमेंट करून इथे नक्की सांगा. आणि खूप सोप्या पद्धतीने आहे, खायला खूप चविष्ट लागतात, तर नक्की करून बघा. आणि मुलांना हे तुम्ही शॉर्ट ब्रेकला सुद्धा देऊ शकता बरं का. टिफिन बॉक्समध्ये shortbreak असतो तर त्यावेळेस तुम्ही देऊ शकता. मुलं म्हणजे हात न भरता हे खाऊ शकतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करू शकता ज्यांना गरज असेल या व्हिडिओची. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल, तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. आता इथे आपले लाडू बघू शकता बांधून झालेले आहे. अंदाजी इथे लाडू झालेले आहे पंधरा ते वीस जवळपास. मी छोटे छोटे बांधलेले आहेत आणि आमच्याकडे छोटे छोटेच खातात.
मुलं काही खूप मोठे मोठे लाडू खात नाही. तर अशा प्रकारे हे लाडू बांधून झाले आणि फोडूनसुद्धा दाखवते. तर इझिली छान असे फुटले जातात आणि आतमधून बघू शकता छान असे दाण्याचे कण दिसून राहिलेले आहे. हे जे आहे दाताखाली येतात ना, खूप छान लागते. तर नक्की अशा प्रकारे करून बघा, तर तुम्हालासुद्धा नक्कीच हे बनवता येईलच. तर पुन्हा एकदा सांगते की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Bye bye.